नमस्कार मित्रांनो, आज आपण सहाव्यांदा भेटतोय. म्हणजे हा जो कट्टा सुरू झाला त्याच्यानंतर आतापर्यंत पाच वेळा आपण भेटलो. सहावे पुष्प, सहावे पुष्प आपण अर्पण करूया एकमेकां मित्रांना. आणि आजचा हा जरा अनोखा आहे, कारण आपण प्रत्येक वेळी जरा नवीन नवीन काहीतरी करतोय. आज आपण इथे आतमध्ये बसलोय आणि ते पण जमिनीवर बसून आपण हा कट्टा साजरा करतोय. तर मला खूप आनंद होतोय. आणि आज पहिल्यांदाच आपल्या बरोबर वरुण राजा आहे, पाऊस आहे आणि ऋतू बदललाय. ऋतू बदलून त्या पावसामध्ये आपण जमलोय आणि आजूबाजूचं वातावरण खूपच छान आहे. समुद्र आहे समोर आणि सगळं फ्रेश वाटतंय, छान वाटतंय. तर मी आजच्या ह्या कार्यक्रमामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आणि आजचा आपला हा कट्टा सुरू करूया आपण. तर या कट्ट्याची सुरुवात मी आपले मित्र केनी यांच्या नेहमीप्रमाणे कवितेने आपण चालू करूया. ते केनी यांच्यावर जबाबदारी असते. ते केनी.
मैत्रीवरती एक छान वाक्य आहे. परिचयातून जुळते ती मैत्री, विश्वासाने जपते ती मैत्री, सुखात साथ मागते ती मैत्री आणि दुःखात साथ देते ती मैत्री, चुकावर रागावते ती मैत्री, यशावर सुखावते ती मैत्री, पापण्यातील अश्रूंना गोठवते ती मैत्री, डोळ्यातील भाव ओळखते ती मैत्री आणि एकमेकांचा भाव ठेवते ती मैत्री.
अरे वा, धन्यवाद केनी. तुला ना कवितेची खूप आवड आहे आणि तुला कविता बोलायची आहे. तर मी आपल्यातल्या एका व्यक्तीला असं सांगेन की तू काय करायला पाहिजे याच्यावर, की जेणेकरून तू चांगल्या पद्धतीने हे सादर करू शकशील. सुनील जाधव, याच्यात तुम्ही थोडं मार्गदर्शन करू शकता का, की कट्टा सुरू करण्यासाठी तर चांगलं आणि चांगल्या कविता असतात त्या, मग त्या सादरीकरण त्याने करण्यासाठी काय करायला पाहिजे की ते इफेक्टिव्ह होईल?
प्रथम तुझं अभिनंदन की म्हणजे अगदी नाराज न होता कविता सादर करण्याचा उत्साह मनात जो आणायला लागतो ना, ते सगळ्यात महत्त्वाचं. त्यामुळे तुझं अभिनंदन की मी स्वतः मला आवडतं म्हणून मी करतोय. म्हणजे एकदा भीमसेन जोशी कार्यक्रमाला गेले होते, खूप गर्दी कमी येते. भीमसेन जोशींसारखा माणूस, तर आयोजक म्हणाला, "साहेब, गर्दी कमी आहे, जरा सांभाळून घ्या." तो म्हणजे, "हम कहाँ सामने देख के गाते हैं, हम तो हमारे लिए गाते हैं." तसं तुझ्या कवितेचा आनंद तू तुझ्यासाठी घ्यायला सुरुवात केलीस ना, की ती सुरुवात आहे आणि मग ती आपोआप लोक जमतील. आता यांनी मला सांगितलं की सल्ला दे काहीतरी, पण तेवढा मोठा नाहीये, पण मी तुला असं सांगू काही जेवढं मला माहिती आहे तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न करतो. पहिली गोष्ट, ते जे शब्द आहेत ना, ते शब्द तोंडात बसले पाहिजेत तुझ्या. ते शब्द नेहमी वापरले गेलेले असले पाहिजेत, नाहीतर थोडीशी सोपी करायची कविता आणि मग ते म्हणायची. ती तालात सुरात तो एक थोडंसं यमक असतं का बघायचं. ते पहिली ओळ डबल म्हणायची, दुसरी ओळीवरती मग तो चांगला इम्पॅक्ट पडतो. अशा काही कवितेच्या स्वतः म्हणजे फॉर्म्युले आहेत असं म्हणायला हरकत नाही. परत समोर कोण आहे, त्यांना कोणता विषय आवडतो, हा तो अपील होईल की नाही याचा पण आपण थोडासा विचार करायचा. आता उदाहरण म्हणून मी एक म्हणू का, परवानगी असेल तर? हरकत नाही ना, थोडं म्हणजे खेळीमेळीचं वातावरण पण होईल. हा, 4 वाजता ऑफिस सुटले, ती 4:15ला येणार होती. 4 वाजता ऑफिस सुटले, ती 4:15ला येणार होती. वेळेवर जर पोचलो नाही मी तर रुसून निघून जाणार होती. वेळेवर जर पोचलो नाही मी तर रुसून निघून जाणार होती. धावतच कसा तरी एकदा पोचलो त्या ठिकाणी, धावतच एकदा पोचलो कसा तरी त्या ठिकाणी, जिथे पाहिले होते पहिल्यांदा आम्ही दोघांनी. त्या नाक्यावर कधी कधी उभं राहून तरसतो, त्या नाक्यावर कधी कधी उभं राहून तरसतो, ती आली नाही की फक्त थोडा नाराज होऊन जातो. वेळेचं महत्व हिला कधी कळलंच नाही, वेळेचं महत्व हिला कधी कळलंच नाही, पण हिच्याशिवाय माझं मन दुसरीकडे कधी वळलंच नाही. आता माझ्या समोरून अनेक त्या जात होत्या, आता माझ्या समोरून अनेक त्या जात होत्या, पण मला मात्र तीच हवी होती. इतरांसाठी जुनी झाली तरी मला मात्र नित्य नवी होती. तेवढ्यात ती हो तीच ती येत होती, तेवढ्यात ती हो तीच ती येत होती, पण माझ्यासारख्या अनेकांना बरोबर घेऊन येत होती. तेवढ्यात ती तीच ती येत होती, पण माझ्यासारख्या अनेकांना बरोबर घेऊन येत होती. तिला पाहताच अनेक जण पुढे सरसावले, तिला पाहताच अनेक जण पुढे सरसावले. मीही तिच्यावर नजर घट्ट खिळवून ओरडलो, अरे माझी कंपनी बस आली, माझी कंपनी बस आली.
अरे वा वा.
हे मी मुद्दामून काय म्हटलं की आपण लायकिंग वाले आहोत ना, तर त्या कंपनी बस कुठे म्हणजे कॉमन काय आहे ना त्या याच्यावर अपील करायचं, म्हणजे ते जरा ऐकली जाते.
हो, पंच.
शेवटच्या वाक्यावर आम्हाला कळलंच नाही किती बस बस आम्ही आमच्याच ह्याच्यात होतो.
हा <laughs>
आता
ती पंच लाईन होती अशी.
हा पण आणि एक असं पण असतं की एखादी म्हणजे शेवटपर्यंत सस्पेन्स ठेवायचा आणि शेवटच्या वाक्यावर मग टाळी घ्यायची, असा फॉर्म्युला येतोय साधारण.
हा, तू काय बोलतो?
आता आहे ना, हे पण आहे ना, म्हणजे मी तर म्हणजे आपल्याच धुनीत होतो, म्हणजे आपले ते दिवस आणि त्यामुळे ते शेवटी तर म्हणजे थोडस हे झालं रे, काय बस बद्दल काय.
हा हा, ते दिवस आले, निराशाजनक झाला. त्यामुळे आता ना तो छंद लागतो. मी यांना स्लीपरवर पण लिहिली होती अशी स्लीपरवर, म्हणजे ती माझी रात्रंदिवस साथ दिली, पावसाळा असं उन्हाळा असं नेहमीच माझ्या बरोबर होती वगैरे वगैरे. आता कुठे गेली, हरवली आहे माझी, मिळत नाही, कुणाला सापडली तर आणून द्या मला, अहो माझी स्लीपर, असं ते असं म्हणजे तो एक वेड लागला त्याचा, असं ते हे करायचं.
किरण.
आता आहे ना, मला मी क्रिकेट बरीच वर्षे खेळलो होतो आणि म्हणजे चांगला खेळलो होतो, म्हणजे अगदी डी डिव्हिजन पर्यंत खेळलो. परत मुंबई क्रिकेट असोसिएशनचे मॅच असतात दरवर्षी मे महिन्यामध्ये, त्याच्यात सिलेक्ट व्हायचो, खेळायचो आणि मग बाहेर वगैरे.
हा
तर नंतर नंतर आहे ना ते त्याच्यावर आता कॉमेंट्री करायची अशी जरा हे झाली, थोडासा तो किडा वळवायला लागला.
हा
पण ते कॉमेंट्री करताना ना मला मराठी शब्दच लिहायचे, कारण माझं शिक्षण इंग्रजी माध्यमात होतं आणि त्याशिवाय तो थोडा जातीचा इफेक्ट असा अ आणि अ चा तो होताच.
नाही
म्हणजे माझ्या हे मी स्वतःच कबूल केलं.
हा
पण मग तो कसं म्हणजे इम्प्रूव्ह करायचं ना, तर त्याच्यासाठी आहे ना मी मला एकाने सांगितलं की तू वाचन कर. आणि वाचन आहे ना मी असं करायला लागलो आणि पण नंतर नंतर म्हणजे एवढी अशी पुस्तकं वाचत आणि ती पण आहे ना कशी की बाबा 55 कोटी,
हा.
माझी जन्मठेप, म्हणजे याचा क्रिकेटशी काही संबंध नाही, पण तुमची भाषा जी आहे ना ती सुधारायची असेल तर तुम्हाला म्हणजे वाचनच करायला लागेल.
बस बस. वाचन वादच नाही.
तू जसं म्हणाला की वाचन केल्याने एक तर तुला नवीन शब्द मिळतात आणि ते उच्चारायचे कसे ना ते पण तुझं परत परत ते कसं हातात असतं ना ते परत वाचता येतं.
आपल्या कट्ट्यावर म्हणजे दुसऱ्या कट्ट्यापासून आहे ना स्त्रियांचं आगमन होतं.
भावनेच्या भरात बोलून गेलो.
म्हणजे आता नीता मला वाटतं तिसऱ्या कट्ट्यापासून तिसऱ्यांदा तिसऱ्या कट्ट्याला ती आली होती. तिच्याबरोबर नंतर त्या प्रीती मॅडम आल्या होत्या. तर नीता येऊ नाही शकलेली, पण त्या प्रीती मॅडम कंटिन्युअस होत्या, आज आल्या नाही. एखादी महिला असली की जरा मी मागेच म्हटलंय डिसिप्लिन असतं आणि एक जरा वातावरण पण वेगळं असतं आणि शक्ती हा.
कार्यक्रमात शोभा येते. महिला नाही, महिला.
DADAR कट्ट्यावर जी जी माणसं मला कधी भेटू शकणार नाहीत, म्हणजे वाशीच्या कट्ट्यावर मला जी माणसं आहेत ती नेरूळला इकडे तिकडे असं कुठेतरी बाहेर गेलं तर दिसतात, पण दादरला अंधेरीच्या माणसांना मी येऊन भेटू शकत नाही. पण ह्या कट्ट्यावर आले तर आपले चेहरे आपल्याला दिसतात आणि एक वेगळा एक आनंद आहे. जरी आपण फेसबुकवर इकडे तिकडे काही लोकांची प्रगती बघत असतो आम्ही, नाही म्हणा. हा, तर मला सांगायचं गोष्ट म्हणजे हे एकत्रीकरण करताय ना ही खूप सगळ्यात चांगली गोष्ट आहे. यांनी जी रिफायनरीची गोष्ट सांगितली त्यामुळे मी रिफायनरीमध्ये निलेशचा चेहरा, ते कुलकर्णी साहेब कसे होते हे ते सगळं अनुभवू शकले. आणि आज म्हणजे ह्या एरियात मी जेव्हा सकाळी निघाले ना तेव्हा तो एक रिफायनरीला निघाल्याचा फील आला मला, कारण एक तो असा छोटा थोडा पाऊस होता, हा बस पकडायला आपण कसे जायचो सकाळी, तेव्हा किती आपण आनंद घ्यायचो, पण आपल्याला वेळेत पोहोचायचंय हे खूप धाकधूक होती. पण आता आपल्याला त्याच्या मागे काही नाहीये. पण मला मला म्हणायचंय की सगळ्यात आनंदी राहायचा काय मार्ग आहे ना तो म्हणजे संपर्कात राहणे, बाकी काही नाहीये. मला असं वाटत नाही की आर्थिकदृष्ट्या आपण सुबत्ता असेल, मुला मला बाळांकडे पण खूप पैसा असेल, सगळं काही असेल, आपण आई वडिलांनी पण खूप कमवून ठेवलं असेल, मोठी घरं असतील, तरी पण जे संपर्कात जो आनंद आहे ना तो खूप सगळ्यात मोठा आनंद आहे. तर आपण एकमेकांच्या संपर्कात राहूया आणि जास्तीत जास्त आनंद घेऊया. वारीचा अनुभव घेण्यासाठी मी 2 दिवसासाठी सगळ्यांना वारीला नेते. तर ह्यावेळी खूप आग्रह झाला लोकांचा, म्हणून आम्ही रिंगण बघायचा प्लान करत आहोत अजूनही. कारण काय झालंय ते अकलूजला रिंगण आहे खूप मोठं, आणि गेल्या वेळी आम्ही ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांचं दर्शन घेतलं, तर यावेळी आम्ही असा विचार केला की तुकाराम महाराजांच्या माऊलींचं दर्शन घ्यावं म्हणून. पण त्या तिकडे जाण्यासाठी आम्ही खूप लोकांना कॉन्टॅक्ट करावं लागतं, इतकं सोपं नाही आहे. तर त्यामुळे रिफायनरीचे बरेच लोकांना मी कॉन्टॅक्ट केलं अकलूजपर्यंत, म्हणजे ते तर ते मला म्हणाले की आम्ही बंदोबस्त करतो आणि परती आपल्याला त्यानंतर पंढरपूरच्या विठुरायाचं पण दर्शन घ्यायचं आहे. म्हणजे माझ्या दोन टूर असतील, एक ज्ञानेश्वर माऊलींचं परत एकदा दर्शन आणि दुसरी आहे ती अकलूजला रिंगणाचं दर्शन. असे दोन टूर असणार आहेत. तर तुम्हाला हवं असेल तर नक्की जॉईन व्हा आणि वारीचा पण आनंद घ्या. आणि तिथे असा भुरभुरलेला पाऊस असतो, शेती बीती आणि जो भारावलेलं वातावरण असतं वारीतलं, ते अनुभवण्यासाठी यायचं असेल तर जरूर प्रयत्न करा. धन्यवाद. तर ती जी माझी अकलूजची टूर आहे त्यांना मी 5000 लावलेले आहे. पण आणि जाताना अशी वॉल्वो सारखी बस असणार आहे पंढरपूरपर्यंत आणि पंढरपूरच्या दर्शनासाठी पण विशेष पास आणि हे ते सगळं काढावं लागणार आहे. ते सगळं आम्ही सगळं बंदोबस्त तुमचा करू, पण बघा तुम्ही यायचा प्रयत्न करा. धन्यवाद.
डायरेक्ट आधीच पंढरपूरला जायचं.
नाही, आधी अकलूजला जाणार. आता इथून आपण आदल्या दिवशी निघणार, अकलूजला जाणार, अकलूजला आपण राहणार आणि सकाळी 10 वाजता अकलूजचं रिंगण बघणार आणि रिंगण बघून झालं की आपण त्यांच्याच सोपान काका म्हणून आहेत, सोपान दादा ज्ञानेश्वरांचे बंधू, त्यांच्या पालखी बरोबर आपण अर्धा दिवस चालणार आणि मग नंतर रात्री आपण पंढरपूरला जाऊन मुक्काम करणार. पंढरपूरला सकाळी आपलं दर्शन होईल, त्यानंतर एक प्रदक्षिणा होईल, चंद्रभागाचं स्नान होईल आणि मग आपण निघायचं मुंबईसाठी. मग रात्री आपण उशिरा मुंबईला येऊ शकू असं. पण त्याच्यामध्ये मस्तपैकी गाणी असतात. गेल्या वेळी जाधव साहेब आलेले आमच्याबरोबर आणि त्यांच्याकडे भरपूर भजनाचा स्टॉक आहे आणि ते बागवे, ती जी मंडळी आहे ती मुरलेली मंडळी आहे, त्यांच्याबरोबर राहायचा योग तुम्हाला आला तर ह्यासारखं मोठा आनंद नाही आहे.
ही एक तर पहिली आपण कट्ट्याच्या तर्फे वारीला जाण्याचा तो काय प्रत्येकाला जो कोणाला होईल शक्य त्यांनी यायचं नाही, असं काही कंपल्शन नाही. आणि दुसरी गोष्ट आपण काहीतरी सेवा करायची. अर्थात ती तिकडे आपण गेल्यानंतर आपल्या लक्षात आलं की अरे हे आपण करू शकतो, मग तिथे दिलं की नंतर नंतर आपण पाहिजे तर नंतर आपण कॉन्ट्रीब्युट करू, आणि नाही गेलं तरी काही इश्यू नाही, कारण मी देणार त्यावेळी मला परवडते तेवढंच मी देणार, बरोबर ना, मला हे नाही. तर अशा पद्धतीचं आपण करू असं मला वाटतं.
नाही, नक्कीच आपण कॉन्ट्रीब्युट करू.
ओके, मी पण दिल्यासारखाच होईल असं वाटतं मला. आणि हे जर काही यशस्वी झालं तर पुढच्या वेळेला, पुढच्या वर्षीच्या मग आपण आधीच ठरवू काय करता येईल, सेवा देता येईल का वगैरे, आणि अशी मोठ्या प्रमाणामध्ये आपण देऊ. म्हणजे असा एक साधारणपणे एक सामाजिक उपक्रम पण आपल्या कट्ट्यामार्फत होईल.
नाही, गेल्या वेळेचा माझा अनुभव म्हणजे गेल्या वेळेला अचानक मला कोणीतरी सांगितलं की वारीला येतो का, मग ती वारी स्टार्ट होणार होती गोंदवलेवरून. मग म्हणजे मी पूर्ण वारी म्हणजे असा या पद्धतीने नाही, गोंदवलेला गेलो, तिथे एक दिवस राहिलो, मग ती वारी सुरू झाली, मग त्यांच्याबरोबर दररोज आम्ही 25-30 किलोमीटर चालत होतो. अशी 10 दिवसाची ती वारी होती. आणि झोपणं असं शाळेमध्ये किंवा असं पटांगणामध्ये अशा पद्धतीने आम्ही ते केलं. मग तो एक वेगळा अनुभव आहे, म्हणजे ॲक्च्युअल अनुभव आहे वारीचा. त्याच्यामध्ये ते सगळे भजन म्हणत असतात, ते आपण पण सामील होतो त्यांच्याबरोबर. तर एकरूपता आहे ती एक जी काय म्हणतात ती आत्मिक प्रगती असते, त्या दृष्टीने थोडंसं एक ते चांगलं होतं. तर यावर्षी काय माझा विचार काय यावर्षी की आळंदीवरून जायचं, कारण की एक कॉन्टॅक्ट मला ते म्हणाले आम्ही आळंदीवरून जातो. म्हटलं मी येऊ शकतो का, या तुम्ही. तर मी आळंदीवरून जायचा प्लॅन अजून फिक्स नाही आहे, पण जाईल असं वाटते. मग तो 30 दिवस 28 दिवसाचा असणार.
28 दिवसाचा आहे, म्हणजे तो 28 दिवसाची वारी करणार. गेल्या म्हणजे पाचव्या पर्वाच्या आधीचं पर्व जे चौथं पर्व, त्यावेळी ते पाचव्यात आले नव्हते, ते कुठे टूरवर होते. चौथ्या पर्वामध्ये सुखटणकरने थोडंसं अध्यात्मावर किंवा ध्यानावर आपल्या सेशन घेतलं होतं. तर मी आता हे सूत्र सुखटणकर यांच्याकडे सोपवतो. श्री किरण सुखटणकर.
आता रिटायर झाल्यानंतर आपण म्हणतो आपण फिट असलं पाहिजे का, कारण आजारी पडलो तर काय होईल, मग आपल्याला हॉस्पिटलमध्ये जायला लागेल, मग असं होईल, मग त्या भीतीने आपण कंटिन्यू आपण एक फिटनेस पाहिजे असा एक आपल्या मनामध्ये विचार असतो. पण फिटनेस म्हणजे काय, फक्त फिजिकल फिटनेस म्हणजे फक्त सकाळी उठून चालायला गेलं आणि संध्याकाळी चालायला गेलं, हा एक फिजिकल फिटनेस झाला. पण तेवढाच फिटनेस नाही आहे बॉडीला, मेंटल फिटनेस पण आवश्यक आहे. कारण तुम्ही 8 तास तुम्हाला कुठे घालवायचे हा तुमचा प्रॉब्लेम होऊन बसतो रिटायर झाल्यानंतर. जसं आता नीतानी हे केलं की तिने एक टूरचं अरेंज करते, मग ती त्याच्यामध्ये कंटिन्यू एंगेज असते. यांनी काहीतरी अकॅडमी स्टार्ट केली टेबल टेनिस, त्याच्यामध्ये तर प्रत्येकजण काहीतरी करत असतील. म्हणजे प्रत्येकाला मानसिक फिटनेस पण आवश्यक आहे. आणि शाखेमध्ये जाऊन काम करतो तो, त्याच्यामुळे हा तो म्हणजे मानसिक फिटनेस, शारीरिक फिटनेस हा एक वेगळा आहे, मानसिक फिटनेस हा एक वेगळा आहे. की आपल्याला कुठेतरी आपली हॉबी आपण हे करायला बघतो की त्याच्यामध्ये आपण मन रमतो, आपले 8 तास जातात आणि आपला एक आनंद मिळतो. इतर तिसरा फिटनेस येतो म्हणजे हेल्थ फिटनेस, म्हणजे आपण आपले जेवण बिवण सगळं व्यवस्थित खाऊन, औषधं वेळेवर घेऊन सगळं, तो हेल्थ फिटनेस. आणि सगळ्यात शेवटी येतो तो म्हणजे आध्यात्मिक फिटनेस. हा जो फिटनेस आहे हा कोणी त्याचा विचारच करत नाही की ह्याच्यामध्ये काय मोठं, उगीच कशाला काय, अगं हे काहीतरी आपलं फील्डच नाही. पण आपण खरं बघितलं तर जर आपण आध्यात्मिक ह्याच्याबद्दल थोडासा जरी अभ्यास केला तरी आपल्याला लक्षात येते. जसं आता मी गेल्या वेळेला केलं होतं तेच आता मी रिपीट करतो. आणि त्याच्यानंतर प्रत्येकाने ठरवावं मनामध्ये की बाबा हे मी माझ्या आतमध्ये जी शक्ती आहे, आता मी जिवंत आहे तर माझ्या आतमध्ये काहीतरी चैतन्य आहे ना, ती शक्ती आतमध्ये आहे माझ्या. आणि आम्ही नेहमी इतर बाह्य जगामध्ये आहोत, मित्र मैत्रिणी भांडण हे ते सगळं चालू आहे. पण मी कधी माझ्या आतमध्ये डोकावून बघितलं नाही की अरे माझ्या आतमध्ये जे चैतन्य आहे त्याचा तर मी कधीच विचार केला नाही. तर ही एक आपल्याला एक संधी आहे की त्यावेळेला आपण आपल्या आतमधल्या चैतन्याचा विचार करू. आता चैतन्याचा विचार करण्याचा फायदा हा आहे की त्याच्यामध्ये प्रचंड शक्ती आहे.
ती प्रचंड शक्ती आपण एक्सप्लोअरच केलेली नाही कधी लाईफमध्ये, तरी एक संधी आहे ती एक्सप्लोअर करतो आणि मग एक वेगळा फिटनेस आपल्याला येतो. तर हा एक मी कोणाचं तरी ऐकलंच सांगतोय की माझे विचार असं मी म्हणत नाहीये, तर आध्यात्मिक फिटनेस हा पण एक महत्त्वाचा आहे. तर मी माझा जे आता मी एक्सरसाइज करतोय, एक एक्सरसाइज करणार आहे, तो आपण आध्यात्मिक फिटनेस या दृष्टीने असावा. आणि मग ज्यांना त्याच्यातलं आवडेल की बाबा नाही यांनी मला फायदा झाला, मी आता घरी पण करीन, तर त्यांनी घरी करावा, असं काही हे नाही आहे. फक्त इथे एक झलक म्हणून. तर त्याच्यामध्ये एक पहिला मुद्दा म्हणजे आपण एक ओम म्हणायचा, ते पण आपण अर्धा मिनिट म्हणू. तर सगळ्या गोष्टी आपण अर्धा अर्धा मिनिट करू किंवा 15 सेकंद करू, 20 सेकंद करू. ते करून सुद्धा तुम्हाला काहीतरी वाटते का हे तुम्ही बघा. ओके, तर आता आधी आपण ताठ बसा, पाठीचा कणा ताठ ठेवा, डोळे मिटा आणि सगळ्यांनी ओंकार करायचा आहे एक अर्धा मिनिट. सुरू. ओ ओ ओ आता त्याच्यानंतरचा आपला अभ्यास आहे. प्रत्येक वेळेला जे आपल्याला वाटते ते आपण साठवा आपल्या मनामध्ये. हे केल्यानंतर तुम्हाला काहीतरी अनुभव आला, व्यक्त करायची गरज नाही, ते तुम्ही साठवा, त्याच्यावर विचार करा. दुसरा आपला आता अभ्यास आहे तो म्हणजे आपण एक अर्धा मिनिटासाठी आपण आपल्या श्वासावर लक्ष द्यायचं आहे. म्हणजे आपण डोळे मिटून श्वास घ्यायचा आहे, एक सेकंद थांबायचं आहे, श्वास सोडायचा आहे, एक सेकंद थांबायचं आहे. हे अर्धा मिनिट करायचं. श्वासावर लक्ष ठेवण्याचा जो त्याचा मागचा उद्देश आहे तो नंतर सांगतो मी, पण आता फक्त तुम्ही एक्सरसाइज करा. ओके, स्टार्ट. डोळे मिटा.
ठीक आहे. आता याच्या मागचा हे काय आहे की आपण नेहमीच्या जीवनामध्ये आपण आपल्या श्वासाबद्दल जागरूक नसतो. नैसर्गिक येतोय, नैसर्गिक जातोय. एक कोणीतरी एक उदाहरण सांगितलं की तो माणूस व्हेंटिलेटरवर होता. एक माणूस आजारी माणूस व्हेंटिलेटरवर होता, तर त्याला बिल कितीतरी लाखाचं बिल आलं व्हेंटिलेटर असल्यामुळे. तेव्हा दुसऱ्या माणसाने त्याला सांगितलं की निसर्गाने तुला इतका श्वास दिलेला सहज, तो तर तुला चार्ज करत नाही आणि ह्याने फक्त तुला एक दिवस जिवंत ठेवलं आणि तू लाख रुपये बिल भरायला लागलं. त्यामुळे त्या श्वासाची किंमत आपल्याला जाणवत नाही, जी आपल्याला निसर्गाने दिलेली. आता श्वासचा मुद्दा मला एवढंच सांगायचं आहे की श्वासामुळे तुमचं मन जे आहे, मन आपलं जे माइंड आहे, ते मन ते आपण जेव्हा श्वास घेतो आणि त्याच्यावर जेव्हा आपण लक्ष देतो त्या श्वासाकडे, तेव्हा ते आतमधल्या चैतन्याकडे जाते. श्वासाचा मी मगाशी ते चैतन्य म्हटलं की आपल्या आतली शक्ती आहे, त्या शक्तीला टॅप कसं करायचं? तुम्हाला टॅप करण्यासाठी हे एक साधन आहे की तुम्ही श्वासावर जेव्हा लक्ष देता तेव्हा तो श्वास तुम्हाला त्या चैतन्याकडे घेऊन जातो आणि मग तिथे तुम्ही एक सेकंद थांबता त्या चैतन्याबरोबर आणि परत श्वास सोडता आणि परत थांबता. तर आता तुम्हाला म्हणजे मी तुम्हाला का सांगितलं श्वासाकडे लक्ष द्या की तुमचं मन ते तुमचं चैतन्य त्यांनी स्पर्श करावा चैतन्याला, त्याच्यासाठी. आता शेवटचा एक्सरसाइज, ह्याच्यामध्ये सांगण्यासारखं खूप आहे पण आपल्याकडे तेवढा वेळ नाही आहे म्हणून छोटीशी झलक आहे ही. प्रत्येक आपापलं वाचन करून का त्याच्यामध्ये डेव्हलप करू शकता आणि आपण नेक्स्ट सेशनमध्ये पण बऱ्याच गोष्टी अजून पण घेऊ शकतो, वेगळं वेगळं थोडा अँगल. तर आता याच्या पुढचा जो एक्सरसाइज आहे त्यावेळेला आपल्याला परत श्वासावर लक्ष द्यायचं आहे. फक्त आपण ज्या गुरूंना मानतो किंवा ज्या देवतेला मानतो त्या गुरूंचं नाव घ्यायचं आहे. म्हणजे एखाद्याला जर गणपतीचं घ्यायचं आहे, बाबा ओम गंग गणपतये नमः, एवढं त्याला एकच ओम श्री गणेशाय नमः. एखाद्याला श्रीराम घ्यायचं आहे, श्रीराम जय राम जय जय राम. एखाद्याला कुठच्या तरी गुरूंचं नाव घ्यायचं आहे, त्या गुरूंचं नाव ते घेऊ शकतात. म्हणजे हे श्वास घेताना आपण श्वास आत घेताना ते आपण आपला ज्याच्याबद्दल जास्ती सगळ्यात श्रद्धा आहे, विश्वास आहे, त्याचं स्मरण करायचं आहे. आपण तिथे थांबलो त्या चैतन्याकडे तर परत एकदा ते स्मरण करायचं आहे. श्वास सोडताना परत ते स्मरण करायचं आहे आणि श्वास सोडल्यानंतर परत एक स्मरण करायचं आहे. तर हे छोटासा परत एक्सरसाइज करू. त्याच्यानंतर आजच्यापुरती हे संपलं का? ठीक आहे, सुरू. ओके. जी स्थानं आहे त्या ठिकाणी आम्ही गेलो होतो. 5-6 दिवसाची ती हे होती पूर्ण टूर आणि जबरदस्त होती, म्हणजे खूपच म्हणजे त्याच्यामध्ये आनंद मिळाला. म्हणून त्या टूरमध्ये मला लक्षात आलं की नीता दळवी या एक वेगळं व्यक्तिमत्व आहे.
नीता, हो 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 नीताचा आहेच ते, नीता आहेच.
कंपनीमध्ये मी बघितलेलं आणि तिथे बघितलेलं याच्या जमीन अस्मानाचा फरक होता. आणि त्यांनी ज्या पद्धतीने संपूर्ण हँडल केलं आणि लोकांना वेगवेगळ्या म्हणजे त्यांनी स्वतः करमणुकीचा भाग पण त्यांनी हँडल केला, पण आध्यात्मिक भाग पण अतिशय सुंदर. आणि तिथे मी बघितलं त्यांचा ज्या पद्धतीने तिकडच्या लोकांनी पण सत्कार केला, म्हणजे आपल्याला काय माहित नसते की या मॅडम किती मोठे आहेत, ते तिथे गेल्यानंतर आम्हाला कळलं.
हो हो, आपल्या आपल्या जमिनीवर बसतात, आपल्या बरोबर म्हणून आपल्याला आपल्यातल्याच वाटतात.
हा, तिथे खरं आहे.
नाही
तर ते मी तिथे अनुभवलं आणि मला बरं वाटलं, चला आपल्याला या लोकांबरोबर जायला मिळालं, एक तो अभिमान मला.
आपण लोकसत्ता वाचत असाल तर एक चैतन्य प्रेम म्हणून एक पूर्वी आर्टिकल यायचं, चैतन्य सहस्त्रबुद्धे म्हणून एक आहे, ते एक त्यांचं वय असेल एक 30-35 वर्षाचं.
12. हा, आपण जाऊ ना.
तर त्यांनी आम्ही गेलेलो शेगाव आणि त्या साईडला पुढे, तर ते पेपरामध्ये गोंदवलेकर महाराज आणि अध्यात्म या विषयावर लिहितात, वाचलं असेल तर तुम्हाला माहिती असेल. तर आम्ही तिथे गेल्यानंतर ते आम्हाला म्हणाले, आमचा ग्रुप आलेला त्यांना कळलं, तर ते आम्हाला म्हणाले की तुम्ही तुमच्या ग्रुपला घेऊन आमच्याकडे या, आम्ही इथून जवळच 90 किलोमीटरवर राहतो. तर आम्ही म्हटलं की नाही, आता आमच्या प्रोग्राममध्ये ते बसत नाही. तर ते म्हणाले की आम्ही त्यांना विनंती केली की आमच्याशी जरा बोला म्हणून. तर ते आमच्याशी बोलायला, तर त्यांनी आम्हाला एक गोष्ट सांगितली. तर ते म्हणाले की सांगू ना गोष्ट? हा. तर ते म्हणाले की एके दिवशी परशुराम आणि यांची आई हे दोघे जाताना त्यांच्या वडिलांचं काहीतरी निधन झालं. तर त्यांची आई काय म्हणाली परशुरामाला की आपण आपल्या वडिलांचं जे श्राद्धविधी आहे ते व्यवस्थित केलं पाहिजे, तर तू जाऊन एक ब्राह्मण शोधून आण, कुठेतरी जंगल आहे इथे, त्या जंगलात जा आणि ब्राह्मण शोधून आण. तर परशुराम तसे म्हणाले, आता मी कुठे जाऊ शोधायला इथे एवढ्या जंगलात, आणि ते क्रियाकर्म केलंच पाहिजे का? तर ते म्हणाले नाही नाही हो, आई म्हणाली मला आता करायलाच पाहिजे, असं आपण अर्धवट नाही सोडायचं, सगळ्यांची क्रियाकर्म बरोबर करायची. तर ते शोधायला गेले. तर तिथे असं एक छान त्यांना सरोवर दिसलं. सरोवराच्या त्यांना इतका तो भाग आवडला की विचारू नका. तर ते असं शोधता शोधता तिथे कुठे ब्राह्मण दिसतोय का, ब्राह्मण दिसतोय का, तर नाही. तर तिथे त्यांना एक कमळ दिसलं. अरे वा, आतमध्ये कमळ छान आहे. तर कमळामध्ये त्यांना एक तरुण युवक असा दिसायला लागला. तर अरे वा, हेही छान आहे, पण हा तरुण युवकाच्या अंगावर काही कपडे दिसेनात त्यांना. तर त्यामुळे अरे बापरे, हे जरा विचित्रच काहीतरी प्रकार दिसतो. आणि बरं मांडीवर त्याच्या बघावं तर एक तरुणी अशी आणि व्यवस्थित. तर त्यांना खूप मोठं आश्चर्य वाटलं की बापरे, हे काय विचित्र बघतोय आपण. म्हणून ते पळत पळत आईकडे आले आणि आईला म्हटलं वडिलांचं काही श्राद्ध बिद्ध काही करायची गरज नाही, इथे काय ब्राह्मण बिम्मण दिसत नाही. तर आई म्हणाली त्यांना की का तुला एकही माणूस दिसला नाही तिथे? म्हणे नाही. म्हणे असं कसं होईल, म्हणे बाबांचं श्राद्ध करायचंय, दिसायलाच पाहिजे. म्हणून ते त्यांच्या आई बरोबर म्हणजे अत्री अनुसया माता बरोबर ते तिकडे गेले. कुठे? त्या सरोवरापाशी. सरोवर होतं छान. आणि जेव्हा आतमध्ये बघितलं तर त्यांना दत्त महाराज दिसले. आणि दत्त महाराज आणि अनघा अशा दोघी तिथे त्या कमळामध्ये दिसल्या. तेव्हा या त्यांच्या मुलाला म्हणजे परशुरामाला पण दिसलं, अरे बापरे, हे दोघे आतमध्ये आहेत. तर ते त्यांना विनंती केली त्यांच्या आईनी की माझ्या मिस्टरांचं असं झालंय, तुम्ही या म्हणे. पण दत्त महाराज म्हणाले का नाही येणार म्हणे, येतो ना म्हणे मी. आणि ते यायला तयार झाले. आल्यावर परशुरामांनी आईला विचारलं की जेव्हा मी गेलो तेव्हा ते मला असं का दिसलं, म्हणजे हे विचित्र का मला दिसलं आणि तू आल्यावर ते विचित्र का दिसलं, म्हणजे वेगळं का दिसलं, असं काय आहे त्यात? तर ते म्हणाले की तुम्ही तुझ्या बरोबर जी तुझी आई आहे, तुम्ही कोणाबरोबर जाता ते खूप महत्वाचं आहे. जेव्हा तुमच्या आईने एवढं तप केलेलं आहे, तुम्ही आई बरोबर कधी पण फिरता ना तेव्हा आईला त्या गोष्टी आहेत की इथे वारीमध्ये इथे घाण आहे बिण आहे, ते तिला दिसत नाही. तिला काय त्या कशावर फोकस करायचं ती आई आपल्याला सांगते, अरे हे बघ, हे बघायला आपण आलोय, ते बघायला नाही आलोय. त्या एवढे भारीचे कपडे घातलेले लोकांना ते आपल्याला बघायचं नाहीये, तो स्वतःला विसरून किती रमलाय ते बघ. तसं तरी त्यांनी आईला सांगितलं, आईनी त्यांना समजावलं. तर त्यामुळे ते म्हणाले की कोणत्याही तीर्थक्षेत्री तुम्ही जाता तिथे बरंच आपल्याला न आवडणाऱ्याच गोष्टी दिसतात, कारण त्याची आपली नजर, तर ती नजर बदलायला हवी. तीर्थक्षेत्री जाणं खूप चांगलं आहे, पण ही बदललेली नजर घेऊन जेव्हा तुम्ही जाल ना तेव्हा तुम्हाला जास्त आनंद होईल.
हो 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 हो.
धन्यवाद.
चालेल.